या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882. चंद्रशेखर बावनकुळे यांचे स्पष्टीकरण, राज्यात नवीन 21 जिल्हे होणार. मंडळी, सध्या सोशल मीडियावर राज्यात 26 जानेवारीनंतर 21 नवीन जिल्हे अस्तित्वात येणार असल्याचा दावा करणारी एक पोस्ट जोरदार व्हायरल होत आहे. यावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्टीकरण दिले आहे की राज्य सरकारकडे सध्या नवीन जिल्हे निर्माण करण्याचा कोणताही प्रस्ताव नाही. नवीन जिल्ह्याबाबत सरकारची भूमिका स्पष्ट. नागपूरमध्ये माध्यमांशी संवाद साधताना बावनकुळे यांनी सांगितले की राज्यात कोणतेही नवीन जिल्हे तयार करण्याचा प्रस्ताव अद्याप सरकारकडे आलेला नाही. पुढील जनगणनेनंतर हा विषय विचारात घेतला जाऊ शकतो. जिल्हाधिकाऱ्यांवरील कामाचा ताण कमी करण्यासाठी काही ठिकाणी अप्पर जिल्हाधिकारी आणि त्यांच्या कार्यालयांची स्थापना करण्याची प्रक्रिया सुरू आहे. जिल्ह्यांमधील व्यवस्थापन सुधारणा. चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले की नागपूर जिल्ह्यातील काटोल, पुण्यातील मावळ आणि बारामती तसेच संभाजीनगर या ठिकाणी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय स्थापण्याचा प्रस्ताव महसूल विभागाकडे आहे. या कार्यालयाची स्थापना 100 दिवसाच्या आत करण्याचा उद्देश आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.